सावंतवाडी जेलची संस्थानकालीन संरक्षक भिंत शुक्रवारी कोसळली. सुरक्षेच्या दृष्टीनं कैद्यांना ओरोसीत हलवणार असल्याची माहिती मिळते. कोकणातला पावसाळा आणि विद्युत यंत्रणा यांचं एक नातं झालंय. इथले अधिकारी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जातात, ते 3-3 दिवस परत येत नाहीत. आम्ही उत्तर कोणाकडून घ्यायची, अशा शब्दात आमदार निलेश राणेंनी सिंधुदुर्गातील विद्युत यंत्रणेचे अक्षरशः वाभाडे सभागृहात काढले. सावंतवाडी माठेवाडा येथील एका विवाहितेनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. शुक्रवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आलाय असून ती विवाहिता फार्मासिस्ट असून तिला लहान मुलगी देखील आहे. दादर तुतारी एक्सप्रेसच्या डिझेल इंजिनमध्ये बिघाड झाल्यानं कणकवलीत रेल्वे 3 तास बंद पडली. राजापूरहून कणकवलीत इलेक्ट्रिक गाडीचं इंजिन दाखल झालं. ते जोडल्यानंतर सावंतवाडीच्या दिशेनं ही रेल्वे मार्गस्थ झाली. दोडामार्ग मांगेलीतील रस्त्यावर पुन्हा एकदा अस्वलाचं दर्शन झालं. फणसवाडीतील ग्रामस्थ चंद्रकांत गवस यांनी मोबाईलमध्ये त्याचा व्हिडिओ घेतलाय. एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांसाठी ड्रेस कोड बंधनकारक असतानाही अनेक कर्मचारी त्याचं पालन करत नसल्यानं शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांनी याविरोधात आक्रमक पवित्रा घेतला. करूळ घाटात चालकाचा ट्रकवरील ताबा सुटून संरक्षण कठड्यावर धडकला. सुदैवानं ट्रक दरीत कोसळण्यापासून बचावला. ट्रक चालकाला ट्रकमधून सुखरूप बाहेर काढण्यात आलाय. कुडाळात भर पावसातच ठेकेदाराकडून महामार्गाचे खड्डे बुजवले जात होते. या कामाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. वैभववाडीतील एका कर्मचारी महिलेला अश्लील संदेश पाठवणाऱ्या इसमाला पोलिसांनी मुंबईतून ताब्यात घेतलंय. न्यायालयात हजर केलं असता त्याला 1 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील सावंतवाडी मळगाव येथील ब्रिज साईड रोडची अवस्था भयावह झाली आहे. रस्ता पूर्णतः उघडून पडला असून अपघात होण्याची दाट शक्यता आहे. कुडाळ पिंगुळी राऊळवाडी येथील बंद घर चोरट्यानं फोडून तब्बल 45 तोळे वजनाचे दागिने आणि 1,50,000 असा मिळून 24,15,000 किमतीचा ऐवज लंपास केला. देवगड तालुक्यातील बापर्डे गायकवाडवाडी येथील सुनील मधुकर कदम यांच्या अंगणात आलेल्या बिबट्यानं पाळीव कुत्र्यावर झडप घालत फडशा पाडला. याचा व्हिडिओ सीसीटीव्हीत कैद झालाय. हरिनाम सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी वेंगुर्ल्यातील आरवलीच्या वेतोबाची श्री प्रभुरामाच्या रूपात पूजा साकारण्यात आली. सावंतवाडी शहराची ताण भागवणारं पाणेकोंड धरण पूर्ण क्षमतेनं भरून वाहून लागलंय. यामुळे केवळ सावंतवाडी शहरातच नव्हे तर आसपासच्या काही गावांनाही पिण्याच्या पाण्याचा मुबलक पुरवठा होतोय. हिंदी सक्तीचा GR रद्द केल्याबद्दल देवगड तालुका ठाकरे शिवसेनेच्या वतीनं फटाके फोडून विजयोत्सव साजरा करण्यात आला.
शिरोडा सागरी महामार्गावर आरवली टाक बाकरवाडी इथं पडलेल्या खड्ड्यात ग्रामस्थांनी माडाचं झाड लावून सार्वजनिक बांधकामचं लक्ष वेधलं. माठेवाडा इथं रस्त्याच्या मध्यभागी पुन्हा खड्डा पडला असून अपघात होण्याची भीती आहे. यामुळे मोठी हानी होऊ शकते, असं मत राजा शिवाजी चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष बंटी माठेकर यांनी व्यक्त केलंय. राजापूर तालुक्यातील दुसूरला जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला केबलसाठी खोदलेल्या चरामध्ये एसटी रुतल्यानं अपघात घडलाय. या चरामुळे हा मार्ग वाहनचालक प्रवाशांसाठी धोकादायक बनलाय. बारसू भागात सापडलेल्या कातळ शिल्पांविषयी शेतकऱ्यांनी दाखल केलेल्या याचिकेवर न्यायालयानं निकाल दिलाय. ही कातळ शिल्प जतन करण्याच्या आणि त्यावर 4 कोटी 32 लाखाचा निधी खर्च करण्याचा आदेश राज्य शासनाला दिलाय. आषाढी एकादशीनिमित्त चिपळूण आणि खेड तालुक्यातील सुमारे 1,500 वारकरी पंढरपूरकडे मार्गस्थ झालेत. कोकण दिंडी समाजाची पंढरपूर पायीवारीची 100 वर्षांहून अधिक जुनी परंपरा आहे. रेल्वे कोकणातून गेली पण कोकणला काय मिळालं? कोकणातील प्रवासी चाकरमान्यांच्या हालअपेष्टा थांबवा अशी मागणी आमदार भास्कर जाधवांनी केली आहे. राज्यामध्ये 24 तास वाळू वाहतूक सुरू ठेवण्यास परवानगी मिळाली आहे. विधिमंडळाच्या अधिवेशनादरम्यान विधानसभेमध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोठी घोषणा केली. 16 जूनपासून शाळा महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थी विद्यार्थिनींना एसटीचे पास हे थेट त्यांच्या शाळेत वितरित करण्यात येतात. केवळ 15 दिवसात तब्बल 5,21,354 विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ घेतलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा प्रमुख पाहुणे असणाऱ्या कार्यक्रमात एकनाथ शिंदे यांनी भाषण संपवताना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात अशी घोषणा केली आहे. राज उद्धव ठाकरेंना एकत्र आणण्याचा प्लॅन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचाच आहे, असा खळबळजनक दावा माजी खासदार इम्तियाज जलील यांनी केला. एकनाथ शिंदेंना चेकमेट करण्यासाठी ही चाल असल्याचं ते म्हणाले.